निलंबित आरोग्य अधिकाऱ्यानं थेट मुख्यमंत्री Eknath Shinde ना पत्र लिहून संबंधित मंत्र्यांवर गंभीर आरोप केलेले आहेत. या आरोपांनंतर आता राज्यामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. संबंधित मंत्र्यांनी कात्रजच्या कार्यालयात बोलावून नियमबाह्य टेंडरची कामं आणि खरेदीसाठी दबाव आणला होता. मात्र नियमबाह्य कामामध्ये मदत न केल्यामुळं निलंबित केल्याचा आरोप भगवान पवार यांनी केलेला आहे. दरम्यान राज्यात शिंदे सरकार सत्तेत येताच त्यांनी भगवान पवार यांची महापालिका आरोग्य प्रमुख पदावर नियुक्ती केली होती आणि निलंबनाच्या कारवाईनंतर भगवान पवार यांनी लेटर बॉम्ब टाकत मंत्र्यांचं नाव न घेता गंभीर आरोप केलेले आहेत. त्यांनी आपल्या लेटरमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे पाहूयात. माननीय मंत्री महोदय यांनी मला पुणे स्थित कात्रज येथील कार्यालयात वारंवार बोलावून नियमबाह्य टेंडरची कामं, खरेदी प्रक्रियेची कामं आणि इतर कामांमध्ये मदत करण्यास दबाव आणला होता. परंतु मी नियमबाह्य कामात मदत केलेली नाही आहे, तर नियमबाह्य कामं केली नाहीत म्हणून माझं निलंबन करण्यात आलं. झालेल्या निलंबनामुळे माझं मनोधैर्य खचून गेलेलं आहे. माझं कुटुंब मानसिक तणावात आहे. निलंबनानंतर मला म्हणणं सादर करण्याची कोणतीही संधी दिली नाही. माझ्यावर अन्याय झाला असून माझं निलंबन मागे घ्यावं. भगवान पवार, निलंबित अधिकारी. दरम्यान यावर विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांनी केलेला आरोप तसंच मुख्यमंत्र्यांनी दिलेली प्रतिक्रिया काय आहे पाहूयात.
भगवान पवार हे आरोग्य अधिकारी आहेत आणि त्यांनी आरोप मुख्यमंत्र्यांवर केलेला आहे. खरं तर भगवान पवारांचं अभिनंदन केलं पाहिजे. असं एक भगवान पवार नाही, या महाराष्ट्रात अनेक लोक आहेत, असे अनेक भगवान पवार आहेत की मंत्र्यांनी सांगायचं आणि ते टेंडर करायचं आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला द्यायचं. असं सगळ्या खात्यात मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रात चालू आहे.
साहेब, पुण्याचे निलंबित आरोग्य अधिकारी भगवान पवार यांनी तुम्हाला पत्र लिहिलेलं आहे. त्यांच्या निलंबनाविषयी त्यांनी आरोग्य मंत्र्यांवरती काही गंभीर आरोप केलेले आहेत. तुम्ही दखल घेतली आहे का त्या पत्राची?
ते पाहता आता निवडणुकांमध्ये पत्र आलं असेल, मी पाहतो आणि त्या पुढची कारवाई करतो.